अमरावतीमध्ये महाआघाडीचे उमेदवार navneet rana विरुद्ध शिवसेनेचे आनंदराव अडसूळ अशी लढत बघायला मिळते आहे. navneet rana यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी Praveen Mudholkar.
Actress turn politician Navneet Rana आपल्या सोबत आहे, त्यांना विचारूया. मॅडम, पॉलिटिशियन तुम्ही आहात, 2 टर्म पासून प्रयत्न करतायत आणि या ठिकाणी आता पाहू शकतो तुम्ही आला आहात, मतदान केलं आहे. आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत का? गुरु तुमचे बाबा रामदेवांचा तुमच्या पाठीशी आशीर्वाद आहे का? आणि कोणाकोणाचा आशीर्वाद आहे, काय सांगाल तुम्ही?
गुरु रामदेव महाराजांच्या, बाबा रामदेव महाराजांची आशीर्वाद माझ्यासोबत आहे. पण यावेळीस माझे जिल्ह्याचे प्रत्येक मतदार, माझे परिवाराचे लोक या जिल्ह्याची सून या नात्याने मला माझे जिल्ह्याचे माझे सासू सासरे जाऊ दीर, कारण की ह्या जिल्ह्याची सून म्हटल्यावर हा पूर्ण जिल्हा माझा परिवार आहे आणि गुरूंवर, संतांवर, देवावर हा विश्वास तर सगळ्यांचा असते आणि त्याच्यासोबत माझे मतदारांवर माझासुद्धा यावेळीस विश्वास आहे. कारण की विरोधकांनी मला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण यावेळीस मतदार मला थांबून देणार नाही आहे आणि जिल्ह्याच्या विकासासाठी ते मला आशीर्वाद देणार आहे.
कॉम्बिनेशन जे आहे बाबा रामदेवांचं ज्या पद्धतीनं मत आहे ते वेगवेगळ्या पक्षाला आहे आणि या ठिकाणी कॉम्बिनेशन जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस यांचं समर्थन तुम्हाला आहे, त्यामुळे गुरु आणि शिष्य यांचे पक्ष वेगवेगळे असं नाही वाटत का?
मला वाटते की जे तुम्ही म्हणत आहे की वेगळे पक्षाला त्यांचं मत आहे, पण या आमच्या जिल्ह्यामध्ये पाहिलं वेगळे पक्षाचे लोकही आम्हाला मतदान करणार आहे आणि त्यांचेही पक्षाचे लोक आम्हाला सगळे मतदान करणार आहे. तर गुरूंचा वेगळं मतदान मत वेगळं होऊच शकत नाही, कारण की त्यांचे शिष्य आहे, त्यांचेच मुली आहे, तर त्यांचं मत आमच्यासोबतच राहणार आहे.
बाबा कुठे आहेत? बाबा दिसत नाही गेल्या 2-3 महिन्यापासून. बाबा आहेत तरी कुठं? काही बोलणं झालं?
बाबा आपले पतंजली योग त्याच्यामध्ये व्यस्त आहे, लोकांना निरोगी कसं ठेवलं पाहिजे त्याच्यामध्ये त्यांचं लक्ष आहे. यावेळीस ते बाजूनी हटून फक्त लोकांचे हेल्थबद्दल त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आहे, तर ते साईडमध्ये योगासाठी ते काम करत आहे.
विरोधात तुमच्या जे उमेदवार आहे आनंदराव अडसूळ, जे 5 वेळा निवडून आलेले आहेत, 3 वेळा बुलढाणा, 2 वेळा अमरावती, एवढ्या मोठ्या माणसांच्या पुढं तुम्ही टक्कर देताय. किती 9 वर्ष आम्ही पाहतोय तुम्हाला आणि कॉन्फिडन्स आहे तुम्हाला, काय अंदाज आला?
बरोबर आहे, ते 5-6 वेळा खासदार झाले आहे, त्यांचं वय 80 वर्ष आहे. तर आता घरातही आपण जर पाहिलं तर वडील जेव्हा कामाला सुरुवात करते, बिझनेस करते, ते काही वर्षानंतर पूर्ण बिझनेसची चाबी पोरांकडून देते की बाई आता माझ्याकडून होत नाही, आता तुम्ही पहा बिझनेस कसा समोर न्यायचा आहे. तर आता तसेच प्रमाणे त्यांनाही विनंती करीन, आता त्यांनी आराम केला पाहिजे आणि सोनीला आशीर्वाद दिला पाहिजे आणि युवकांना एक चान्स त्यांनी सुद्धा दिला पाहिजे की युवक म्हणून त्यांनी मला माझे जिल्ह्याचे, कारण की ते स्थानिक नाही आहे आणि मी स्थानिक आहे, तर घर माझा अमरावती जिल्हा हा माझा घर आहे, माझा परिवार आहे, त्याला चांगलं कसं ठेवायचं आहे ते मला जास्त चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण की हे बाहेरचे आहे, यांना माझ्या जिल्ह्याबद्दल काही माहिती नाही, फक्त मतदानसाठी ते येतात आणि मतदान घेऊन चालले जातात.
राणा सुद्धा आपल्यासोबत, रवी राणा, त्यांना विचारूया. भाऊ, काय सांगाल, या ठिकाणी पाना हे चिन्ह आहे तुमचं आणि तुमच्या विरुद्ध बाण आहे, त्यामुळे जर चिन्ह वेगळं असतं, राष्ट्रीय पक्षाचं घेतलं असतं, फरक पडला असता.
नाही, ज्याप्रमाणे मी युवासेना पार्टीवर 2 वेळा निवडून आलो आणि मला विश्वास आहे की अमरावतीची जनता जी आहे ते अशाच पद्धतीनं नेहमी निर्णय देतात, जे काम करतात त्यांच्यासाठी निर्णय देतात. आणि ज्या पद्धतीनं आनंदराव अडसूळ हे मुळात अमरावतीचे नाही आहे, बाहेरचे आहे आणि त्यांनी सातत्यानं फक्त इलेक्शन लढण्याच्या हिशोबाने ते अमरावतीला येतात आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षांवर नवनीत राणावर आरोप केले, प्रत्यारोप केले, नवनीत राणा थांबवण्याचा प्रयत्न केला, एका महिलेला किती त्रास द्यायचा ते सगळ्या हद्दी त्यांनी पार करून टाकल्या. पण त्याच्यानंतरसुद्धा आम्ही लढत राहिलो, मेहनत करत राहिलो, जनतेमध्ये जनतेचा आशीर्वाद घेत राहिलो, संकटामध्ये जनते उभं राहिलो आणि मला असं वाटते की आज अमरावतीची जनतेने नवनीत राणाला स्वीकारलेला आहे. अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी नवनीत राणाला नक्की अमरावती जनता एक संधी देणार आहे. आनंदराव अडसूळांच्याबद्दल जे त्यांची शिवसेना जी आहे, शिवसेनेसुद्धा अनेक कार्यकर्ते नेते आमचं काम करत आहे, भाजपच्या लोकांनीसुद्धा आमचं काम केलेलं आहे. म्हणून त्यामुळं स्थानिक लढाईमध्ये सर्व पक्षीय उमेदवार म्हणून नवनीत राणा ह्या महत्त्वाच्या ठरलेल्या आहे.
आपण पाहू शकतो या ठिकाणी चुरस जी आहे ती आहे आणि गुणवंत देवपारे हे सुद्धा रेसमध्ये आहे. त्यामुळे आनंदराव अडसूळ विरुद्ध नवनीत राणा आणि या रेसमध्ये गुणवंत देवपारे वंचित आघाडी अशी ही लढाई होते. व्हिडिओ प्रशांत मोहितेसह प्रवीण मुधोळकर, News18 Lokmat, Nagpur.